नाव हे नवीन गाणं आलेलं आहे आणि ह्या गाण्यापर्यंत तुमचं काय एक्सपिरियन्स आहे दोघांचा?
खूप चांगला एक्सपिरियन्स, एक ऑपॉर्च्युनिटी भेटली आमच्या दोघांना की महाराजांच्या गाण्यामध्ये काम करायची आम्हाला संधी भेटते आणि खूप भारी वाटते.
येस. हां, भारी वाटतंय कारण मी मी विचार नव्हता केला की असा महाराजांच्या सॉन्गवर आपण काहीतरी काम करणार. तर ती संधी मिळाली आणि फायनली तुम्ही सॉन्ग बघितलंय आणि जर कोणी बघितलं नसेल तर शिवबाचं नाव बिग हिट मीडिया यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा.
रितेश, तुमचं, ह्याच्यात तुम्ही तर एक जोकिंग म्हणून असं म्हणजे तुम्ही करत आहे इंस्टावर, पण हे कसं एक महाराजाचं एक गाणं तुमच्याकडे आलं, तर त्याच्यामध्ये काय तुमच्यामध्ये चेंजेस झाला काय म्हणजे याच्यामध्ये?
हां, थोडे मला कळालं कारण मी जे कॉमेडी करतो तर कॉमेडीमध्ये फक्त पब्लिकनी मला कॉमेडीमध्येच बघितलं आहे की तू हे नाही करू शकत, तुला सूट नाही होत. पण ह्या कॅरेक्टरमध्ये पब्लिकनी मला स्वीकारलं की बाबा तू हे पण करू शकतोस.
ते तुमचा काय?
माझं पण सेम आहे, काहीतरी वेगळं वेगळं, कारण कलाकाराला वेगवेगळं कॅरेक्टर करायला खूप आवडतं आणि आम्हाला संधी भेटली या गाण्यामध्ये काम करायला. सो पहिली गोष्ट thank you so much की आम्हाला निवडलं, आमच्या दोघांना निवडलं या गाण्यासाठी. आणि सगळ्यात मोठं thank you so much Prashant दादाला की त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं आणि thank you so much Big Hit Media.
Yes.
निक आणि रितेश, एक मला एक प्रश्न आहे की हे तुमची जी स्ट्रगल आहे तुम्ही कशी सुरुवात केली? जे आज तुम्ही इंस्टावरती फेमस आहे, एक मिलियन म्हणून एक फेमस आहे, ती तुमची कशी सुरुवात कशी काय झाली?
सुरुवात
ते दोघा एक पहिले म्हणजे पहिल्यापासून मित्र होते का हे नंतर आले का कोणी तुम्हाला असं म्हणजे?
नाही नाही.
नाही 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 नाही, आम्ही एक गाण्याच्या संदर्भात भेटलेलो. आपली यारी हे गाणं तुम्ही बघितलं असेल. आपली यारी गाणं शूट करताना तेव्हा आम्ही दोघं सोबत भेटलेलो आणि तेव्हापासून जी आमची बॉन्डिंग, एक बोलतात ना, एक वाईब मॅच झाली आमच्या दोघांची, मग तेव्हापासून आम्ही सोबत आहे.
हां.
आणि नंतर मग मी पनवेलला राहायला गेलो आणि मी मुंबईचा आहे, आपण मुंबईचा आहे, पण मी पनवेलला राहायला गेलो, मग हा पण तिकडे शिफ्ट झाला, मग आणि घर जवळपासच आम्ही राहतो, मग कनेक्शन ते जास्तच स्ट्रॉंग झाले आमच्या दोघांचे.
हां. हां. आणि स्टार्टिंग सुरू जर स्ट्रगलची तर आम्ही म्हणजे काय करायचो नाही, मी तर बेसिकली मी हे करायचो, नाटक थिएटर करायचो. तर थिएटरपासून मग नंतरला लॉकडाऊनमध्ये आम्हाला जो
प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म एक भेटला आणि तिथून मग सुरुवात झाली.
हां, ते हां, आणि डायरेक्ट पहिलं टिकटॉकवरती तरी हा होता, ह्याच्या खूप होते. आणि जर मला असं वाटलं यार मला पण करायचं आहे, पण तेव्हा फोन नव्हता, थोडी हे होतं. तर नंतरला मग परत जेव्हा आम्ही लॉकडाऊन नंतर जेव्हा टिकटॉक बॅन झालं, त्याच्यामध्ये इंस्टाग्रामवर रील्स आल्या, तिथून आम्ही सुरुवात केली जो आत्तापर्यंत आणि हे कामं भेटत गेली. तर ह्याच्या मागची मेहनत खूप आहे.
खूप आहे, तो एक मोठाच एक मोठा इंटरव्ह्यू राहील, तो तर नक्कीच करू आपण सोबत.
हां, नक्की नक्की.
मेहनत तर आहे, बट करत गेलो, मेहनत करत गेलो आणि नंतर मग चांगले चांगले प्रोजेक्ट भेटायला लागले.
हां.
मेहनत तर सगळेच करतात आहे,
हा, सगळेच करतात, आम्ही पण केले.
आम्ही पण केली.
ठीक, आपण जेव्हा दोघं डान्स करत होते तर डान्स करताना तुम्हाला काय अडचणी, कारण की तुम्ही तर जोकिंग मध्ये आहे, तुम्ही डान्स कधी प्रॅक्टिस केली का काय, म्हणजे कसं काय तुमचं प्रोसेसिंग कसं होतं?
आम्ही दोघं पण डान्सर आहे. हा, तर
<laughs> नाही, ह्याला माझ्यापेक्षा जास्त हा डान्स करतो, कारण हा पहिल्यापासूनच डान्सर होता आणि मला एवढं यायचं ना. आपले जेव्हा फेअरवेल असतो शाळेचा, सगळा कधी हळद कोणाची असते तिथे मी डान्स करायचो, तर आपलं काय असं नव्हतं, पण हा वेगळा आहे,
पण तो डान्स वेगळा असायचा, हा डान्स वेगळा,
हा वेगळा होता हा.
पण अंग थोडं म्हणजे आपलं फ्लेक्झिबल आहे थोडं, म्हणून ते एवढं पण काय अवघड नाही गेलं.
हा, बरोबर. हा,
पण हा लवकर शिकला, आम्हाला 2 दिवस दिलेले, हा लवकर पहिल्याच दिवशी शिकला, मला 2 दिवस गेले.
याचा काय टाइम घेतला काय?
तरी पण हा तिकडे जाऊन आम्ही चुकत होतो. पण thank you so much Chetan Nanu आणि त्यांच्या संपूर्ण टीमला की त्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं आणि आमच्याकडून ते काढून घेतलं.
हो, चुकत होते, सगळे चुकत होते. टीमला. हा,
अच्छा, दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाचा पॉईंट म्हणजे याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये जे विशाल निकम आहे ते बिग बॉस विनर आहे, त्यांचा तुमचं बाउंडिंग कसं होतं?
बरोबर.
कारण की ती एक ऍक्टर म्हणून ते समोर आहे फिल्म इंडस्ट्रीमध्ये, तुम्ही एक जो इन्स्टा एक फेमस माणूस, तुमचं बाउंडिंग कसं होतं?
मी खरं सांगेल, मी बिग बॉस बघितलेला, म्हणजे तो सीझन मी आवडतीचा सीझन होता आणि विशाल दादा मला खूप आवडायचा त्यामध्ये. तर जेव्हा मला असं कळालं की विशाल दादा आहे म्हणून या गाण्यामध्ये आणि तो महाराजांचा रोल करतोय, तर मी खूप एक्सायटेड होतो त्याला बघायला समोरून की तो कसा बोलतो, कारण मला तर सगळं माहीत होतं, मी बिग बॉसमध्ये त्याला बघितलेलं. आणि नंतर मग मला असं वाटलं की तो कसा बोलेल, आपल्यासोबत कसं काम करेल, आपली बॉन्डिंग होईल का त्यासोबत. पण जेव्हा तो सकाळी सकाळी त्याचा टेक होता आणि तो आला आणि नंतरला त्यांनी समोरून आम्हाला विचारलं, समोरून आमच्या कामाला अप्रिशिएट केलं त्यांनी की मी तुमचं काम बघतो. त्याला इच्छा होती आमच्यासोबत काम करायची, हे त्यांनी स्वतःहून सांगितलं आम्हाला.
बरोबर.
आणि नंतर मग असं वाटलं की अरे ये तो अपने जैसा ही है, आणि वाईब एकदम मॅच झाली आणि तो खरंच खूप डाऊन टू अर्थ आहे, काहीच काहीच नाही.
हा, कसलाच कसलाच इगो ना ॲटिट्यूड काहीच नाही.
आणि आता तो आम्हाला 2 अनमोल रतन बोलतो, त्याचे आम्ही 2 जण आहोत अनमोल रतन.
हा,
तर बॉन्डिंग खूप चांगली म्हणजे एकदम तगडी झाली.
तुम्ही जर तुम्हाला जर बिग बॉस मध्ये चान्स भेटेल तुम्ही काय करणार?
मला तर हिंदी बिग बॉस मध्ये चान्स भेटला पाहिजे, पण मला ते अजून थोडं आम्ही बघतो बिग बॉस, पण मला अजून ते थोडं जमणार नाही, समस्या आहे, कारण तिथे.
माझी तर खूप इच्छा आहे बिग बॉसमध्ये आहे.
कारण की यावेळेस तुम्हाला माहिती आहे की मुन्नावर हा माणूस आलेला आहे, तर साहजिकच तुमचे पण चान्सेस असू शकतात, असं नाही की.
हा, मुनावर.
मला खूप वाटतं की मला मराठी बिग बॉसमध्ये जायचं आहे, मला मराठी बिग बॉसमध्ये जायचं आहे.
हा
हे जे तर पूर्ण इंडियामध्ये फॅन आहेत, पण मला महाराष्ट्रांनी प्रेम केलं आहे पूर्ण, तर मला असं वाटतं की मला मराठी बिग बॉसमध्ये जायचं आहे. आणि पण मी ह्यासाठी थांबलोय की थोडी बॉडी बनून जाणार.
हा, चान्स बघा, जर बिग बॉस मध्ये भेटला आम्हाला चान्स, आम्ही असे नाही येणार, असे येणारच नाही बाहेर.
<laughs> हा, जे येऊ तर ट्रॉफी घेऊनच येणार ना, असे येणारच नाही.
येऊ तर ट्रॉफी घेऊन येऊ. हा, असं आहे. आम्ही निक शिंदे आणि रितेश कांबळे आहे.
पण आपल्या जाता जाता या आपल्या या हसरी प्रेक्षकांना तुम्ही काय सांगा?
एवढं सांगेल, तुम्ही बघताय तो thank you so much. आम्हाला एवढं प्रेम देताय, तर आम्हाला जसं प्रेम देताय तसं आमच्या ह्या गाण्याला सुद्धा प्रेम द्या.
गाण्याला पण
शिवबाचं नाव हे गाणं आम्ही तुमच्या भेटीला घेऊन आलेलो आहे. रिलीज झालेलं आहे गाणं बिग हिट मीडिया या यूट्यूब चॅनलवरती आणि भरभरून शेअर करा. आणि अजून एक तुम्हाला धन्यवाद.
thank you.